रायगडच्या पेणमध्ये बंदुकीची गोळी लागल्यानं जोहे येथील महिला पोलीस कर्मचारी जखमी. दादर सागरी पोलीस स्टेशनमध्ये बंदूक साफ करताना अचानक गोळी सुटल्यानं पायाला लागली गोळी. सदर महिला पोलीस कर्मचारी पेण येथील सिद्धकला जनरल हॉस्पिटलमध्ये उपचारार्थ दाखल. गोळी लागलेल्या महिला पोलीस कर्मचाऱ्याची प्रकृती स्थिर आहे. घटनेची माहिती समजताच रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, उपविभागीय अधिकारी गजानन टोम्पो, सागरी प्रभारी नागेश कदम घटनास्थळी दाखल झाले. पेण तालुक्यातील दादर सागरी पोलीस स्टेशनमधील महिला कर्मचारी बंदूक साफ करताना अचानक गोळी सुटल्यानं जखमी झाली आहे. पोलीस स्टेशनमध्ये बंदूक साफ करत असताना पायाला गोळी लागल्यानं नूतन लाड या जखमी झाल्यात. त्यांना उपचारार्थ उपजिल्हा रुग्णालय पेण येथील दाखल करण्यात आलंय. सविस्तर घटना अशी की, दादर सागरी पोलीस स्टेशनमधील महिला पोलीस कर्मचारी नूतन रामचंद्र लाड या पोलीस स्टेशनमध्येच बंदूक साफ करत असताना अचानक बंदुकीची गोळी सुटली. सदर गोळी ही नूतन लाड यांच्या पायाला घासून गेल्यानं त्या जखमी झाल्या. त्यांना लगेच पेण येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र नंतर त्यांना अधिक उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल केलं. सध्या त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं कळतंय. Bureau report, Tej Marathi news.